माफीनंतरच्या पाच वर्षामध्ये अध्यक्ष महोदय एकूण आत्महत्या किती झाल्या तर सोळा हजार आत्महत्या या साडेचार पाच वर्षामध्ये कर्जमाफीनंतर झाल्या. त्यामुळे कर्जमाफी आवश्यकच आहे, पण ती कधी दिली पाहिजे? अध्यक्ष महोदय, एकीकडे ही जर कर्जमाफी तीस हजार कोटीची एकट्या राज्य सरकारने केली अध्यक्ष महोदय, तर या राज्य सरकारकडे शेतकऱ्यांकरता गुंतवणुकीकरता पैसा उरणार नाही, राज्यातल्या कामांकरता पैसा उरणार नाही अध्यक्ष महोदय. आणि मग पुन्हा एकदा जे शेतकरी या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण बघा, मी आपल्या समोर हा केंद्र सरकारचा रिपोर्ट दाखवतो. ज्या लोकांना आपण कर्जमाफी दिली अध्यक्ष महोदय, एका वर्षामध्ये ते सगळे कर्जबाजारी झाले, पुन्हा कर्जबाजारी झाले अध्यक्ष महोदय. त्यामुळे कर्जबाजारी कर्जमाफी केली तर अध्यक्ष महोदय ही कर्जमाफी ही केवळ बँकांची होते आणि यांना बँकांची कर्जमाफी याकरता पाहिजे आहे अध्यक्ष महोदय, बँकांचे घोटाळे लपवण्याकरता ज्यांना बँकांची कर्जमाफी हवी आहे.